आज आपण वयवारीमधील एक प्रश्न बघणार आहोत जो खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न वाचतोय बघा. आर्यन आणि अदिती यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच आहे. अदिती आणि अथर्व यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तीनास दोन आहे. जर आर्यनचे आजचे वय चोवीस वर्ष असेल तर अथर्वचे आजचे वय काय? तर आता आपण समजूया, हा जो मुलगा आहे त्याचं नाव आहे आर्यन आणि आर्यनचं आपल्याला आजचे वय दिलेलं आहे ते म्हणजे चोवीस वर्ष आणि जी मुलगी आहे ती आहे अदिती. आता आपल्याला पहिल्यांदा समजावं लागेल, कारण पहिलंच विधान दिलेलं आहे आर्यन आणि अदिती यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच आहे. तर आपण आर्य आर्यन जो आहे त्याच्या वयाचं गुणोत्तर घेऊया चार आणि अदिती आहे त्याच्या वयाचं गुणोत्तर घेऊया पाच. आता आपल्याला आर्यनचं वय ऑलरेडी दिलेलं आहे ते म्हणजे चोवीस वर्ष. तर अगोदर आपण चोवीस वर्ष लिहून घेऊया आणि आता आपण असा विचार करूया, जो चार अंक आहे म्हणजेच आपल्याला बघावं लागेल चारच्या पाढ्यामध्ये फोरच्या टेबलमध्ये ट्वेंटी फोर हा जो डिजिट आहे तो कधी येतो. तर आपल्याला माहिती आहे फोर सिक्स जा ट्वेंटी फोर आणि जर गुणोत्तर जर असेल तर जर वर फोरने मल्टिप्लाय करतोय ते खालीसुद्धा आपल्याला सिक्सनेच मल्टिप्लाय करावं लागेल, म्हणजे सिक्स फाय जा थर्टी. तर आपल्याला इथे समजतं आहे की आदितीचं जे आजचे वय आहे ते आहे तीस वर्ष. म्हणजे आपण गुणोत्तराच्या माध्यमातून हे उत्तर काढलेलं आहे. म्हणजे जर चार संग चोवीस होतं आहे, जर वर आपण सहाने गुणतो ते खालीसुद्धा आपल्याला सहानेच गुणावं लागेल. आणि अशा पद्धतीने आता आपल्याला वय काढायचं आहे अदिती आणि अथर्व. आता आपण अदिती आणि अथर्व यांच्या वयाचं गुणोत्तर घेऊन दोघांचंही वय काढूया. समजा ही अदिती आहे, जे ऑलरेडी आपण तिचं वय काढलेलं आहे हे लक्षात ठेवा. आणि आता आपल्याला अदितीचं वय अथर्वसोबत काढायचं आहे, कारण दोघांचं गुणोत्तर दिलेलं आहे आपल्याला. तर आपण जशी अगोदर मांडणी केली तशीच मांडणी करून घेऊया. जो अथर्व आणि अदिती आहे, अदितीचे वयाचा रेशो आहे तीन आणि अथर्वाच्या वयाचा रेशो आहे दोन. आणि आत्ताच आपण अदितीचं वय काढलं आहे, वय काय बदलणार नाही, वय तेच राहणार, ते म्हणजे तीस वर्ष. तर आता आपल्याला तीनच्या पाड्यामध्ये तीस आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणजे आपल्याला थ्री इंटू टेन करावं लागेल, म्हणजे टेन थ्री जा थर्टी. म्हणजे जर आपण वरती टेनने मल्टिप्लाय केलं तर सिमिलरली आपल्याला अथर्वचा जो रेशो आहे त्या रेशोलासुद्धा आपल्याला टेननेच मल्टिप्लाय करावं लागेल, म्हणजे टेन टू जा ट्वेंटी. म्हणजे आपल्याला इथे अथर्वचं वय मिळतं आहे वीस वर्ष ट्वेंटी. कसं काढलं आहे ते एकदा नीट समजून घ्या आणि अजून कोणते प्रश्न समजले नसतील तर कॉमेंटमध्ये टाका.